शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची यामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बंधूंनो, आपल्या महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात कापसाचं उत्पन्न घेतलं जातं. एक फायदेशीर उत्पन्न देणारं पीक म्हणून कापूस या पिकाकडे बघितलं जातं. पण याच कापूस पिकावर विविध कीड आणि रोग आल्यास त्याची गुणवत्ता कमी होऊन उत्पन्नात मोठ्या प्रमाणात घट येते आणि याचा फटका शेतकऱ्याला आर्थिकदृष्ट्या मोठ्या प्रमाणात बसतो. शेतकऱ्याला हाच आर्थिक तोटा सहन करावा लागू नये या उद्देशानं आपला आजचा वेबिनार मालिकेचा विषय असणार आहे कपाशीवरील किडींचे एकात्मिक व्यवस्थापन आणि यावर आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत सन्माननीय डॉक्टर विश्लेष नगरारे सर, जे प्रमुख शास्त्रज्ञ आहेत, केंद्रीय कापूस संशोधन संस्था नागपूर येथे ते कार्यरत आहेत. नमस्कार सर,
नमस्कार.
खूप खूप स्वागत सर आपल्या आजच्या वेबिनार मालिकेमध्ये. तर शेतकरी बांधवांनो, सरांकडून आपण पुढील मार्गदर्शन ऐकून घेणारच आहोत. तत्पूर्वी आपले काही प्रश्न असतील अथवा आपल्याला हा वेबिनार कसा वाटतोय या संदर्भातही आपल्या प्रतिक्रिया असतील तर त्या आपण कमेंटच्या माध्यमातून नोंदवू शकता, आपला अभिप्राय देऊ शकता अथवा आमच्याशी संवाद साधू शकता. तुर्तास सुरू करूया आजच्या वेबिनार मालिकेला. मी सरांना विनंती करते की त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनास सुरुवात करावी.
नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आजचा माझा बोलण्याचा जो विषय आहे तो आहे कपाशीवरील किडींचे एकात्मिक व्यवस्थापन. आपल्याला सगळ्यांना माहित आहे की कापसावर बऱ्याच किडी येत असतात आणि त्यांचे व्यवस्थापन हे आपण वेगवेगळ्या पद्धतीने करत असतो. भारतामध्ये जवळपास 3 भौगोलिक प्रदेश आहेत, ज्याच्या जवळपास 11,000 राज्य त्याच्यामध्ये कापसाची लागवड केल्या जाते. त्या तिन्ही भौगोलिक प्रदेशामध्ये भिन्न प्रकारचे हवामान असते. आपल्याला माहित आहे की जवळपास 4 कापसाच्या प्रजातीची लागवड केल्या जाते. मोठ्या प्रमाणावर ही जिरायती केल्या जाते आणि काही प्रमाणात ही बागायती केल्या जाते. आपल्याला माहित आहे की आपल्याकडे जवळपास 2000च्या पेक्षा जास्त बीटी संकराचं अनुमोदन झालेलं आहे आणि यामध्ये जवळपास 50 पेक्षा जास्त बियाणे कंपन्या सम्मिलित आहेत. कापसाचा विचार केला तर याच्यामुळे या कपाशीवर बोंडअळ्या, शोषक किडी आणि अन्य प्रकारच्या किडी येत असतात आणि त्यांचं व्यवस्थापन आपण विविध प्रकारे करत असतो. मुख्यतः शेतकरी हे कीटकनाशकाचा उपयोग करतात. तर शेतकरी हे त्यांची निवड त्यांच्या पसंतीनुसार करतात, त्यांचा भाव किती असतो, त्याची गुणवत्ता कशी असते आणि त्याची योग्य मात्रा कधी देतात कधी देत नाही. आणि समजा पावसाचं प्रमाण कमी जास्त असेल तर याच्यावर थोडासा परिणाम होण्याची शक्यता असते. समजा आपण याचा स्वैर वापर केला तर किड्यांची पुनरावृत्ती किंवा किडीमध्ये प्रतिकारशक्ती किंवा अवशेष राहण्याचे प्रमाण आपल्याला बघायला मिळते.
जसं मी सांगितलं की भारतात जवळपास 251 किडीची नोंद केलेली आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने एक डझनभर किडी हे प्रामुख्याने नुकसान करतात. आपल्या किडीसोबतच एक मित्र कीटक सुद्धा येत असतात, त्याच्यामध्ये त्यांची संख्या आहे. तर ह्या किडीची आपण विभागणी तीन प्रकारामध्ये करता येते. एक बोंडअळी, दुसरं रसशोषक किडी आणि तिसरं अन्य किडी. तर बोंडअळ्यामध्ये हिरवी बोंडअळी, ठिपक्याची बोंडअळी आणि गुलाबी बोंडअळी आहे. त्याच्यानंतर रसशोषक किडीमध्ये तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी, मावा, पिटा ढेकूण आणि मिरीटबग. आणि अन्य किडीमध्ये तंबाखूची पाने खाणारी अळी, अर्धवक्राकार अळी, पाने गुंडाळणारी अळी, चाफर भुंगा, तांबडा ढेकूण आणि भुरके ढेकूण इत्यादींची आपण गणना केलेली आहे. तर आपल्याला माहित आहे की आपल्या भारतामध्ये 2002 सालामध्ये बीटी कपाशीची लागवड अनुमोदित करण्यात आली. त्याच्यामध्ये फक्त एक जनुक होतं, Cry1AC. कालांतराने म्हणजे 2006 सालामध्ये बोलगाट 2, ज्याच्यामध्ये Cry1AC आणि Cry2AB हे दोन जनुक होते किंवा आहेत. तर हे जे बोलगाट 2 आहे ही हिरवी बोंडअळी विरुद्ध सर्वात प्रभावी आहे. सोबतच ठिपक्याची बोंडअळी, गुलाबी बोंडअळी आणि इतर पतंगवर्गीय किडीपासून सुद्धा संरक्षण प्रदान केले जाते. पण 2009 सालामध्ये गुलाबी बोंडअळी म्हणजे या बोंडअळीमध्ये प्रतिरोध विकासाचा पहिला अहवाल प्रसारित करण्यात आलेला आहे. त्यानंतर 2014 सालामध्ये बोलगाट 2 मध्ये याच्यामध्ये सुद्धा गुलाबी बोंडअळीनी प्रतिकारशक्ती निर्माण केलेली आहे. तर आपल्याला माहित आहे की गुलाबी बोंडअळीमुळे बरंच नुकसान होते. तर ही साधारणतः गुलाबी बोंडअळी फुले व हिरव्या बोंडांना नुकसान पोहोचवते. प्रादुर्भावग्रस्त फुले अर्धवट उमललेल्या गुलाबाच्या कळीसारखे दिसतात, ज्याला आपण डोमकळी म्हणतो. आणि अंड्यातून निघालेली अळी ही बोंडात शिरल्यानंतर हे चित्र बंद होते. एका बोंडामध्ये एकापेक्षा जास्त सुद्धा अळ्या असू शकतात आणि ही बोंडअळी बोंडात राहून सरकीचेही नुकसान करते, ज्याच्यामुळे बियाणाची उगवणशक्ती आणि तेलाच्या प्रमाणात घट होते. आपण समजा बाहेरून बघितलं तर आपल्याला बोंडअळी ओळखता येत नाही, कारण की आतमध्ये असते. आणि अळी अवस्था बोंडामध्ये पूर्ण झाल्यानंतर ही अळी कोशावस्थेत जाण्यासाठी बोंडाला छिद्र करून बाहेर पडते. आणि हे जे प्रादुर्भाव बिघडून उत्पादनात बरीच घट येते. तर ही गुलाबी बोंडअळी साधारणतः सप्टेंबरच्या शेवटी शेवटी येते आणि त्यानंतर ही वाढतच जाते आणि जानेवारीमध्ये किंवा डिसेंबरमध्ये याचं प्रमाण जास्त बघावयास मिळते. तर आपण ज्या किडी आहेत त्यांची आपण एक आर्थिक नुकसानीची पातळी ठरवून दिलेली आहे. जसं की तुडतुडे समजा लक्षणानुसार बघितलं की जवळपास 20 पैकी 5 झाडावर आपण बघितलं तर 25% झाडं आपण त्याला गृहीत धरू. तर याचा प्रादुर्भाव श्रेणीमध्ये 2, 3, 4 मध्ये असणे किंवा संख्येनुसार विचार केला तर 1 ते 2 पिले प्रतिपान. फुलकिड्याचा विचार केला तर 20 पैकी 5 झाडं किंवा त्यापेक्षा जास्त झाडावर खालच्या बाजूच्या वरच्या भागात चमकणारे पट्टे दिसणे किंवा 10 फुलकिडे प्रतिपान. पांढरी माशीसाठी आपण 6 पांढरी माशी प्रतिपान, मावा असेल तर 10% प्रादुर्भावग्रस्त झाडे. आणि गुलाबी बोंडअळीचा विचार केला तर 8 पतंग प्रति सापळा सलग 3 दिवस किंवा फुलावर किंवा बोंडावर 10% गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव. तंबाखूची पाने खाणारी अळी ही सध्या तरी कमी आहे. या 2 किंवा त्यापेक्षा जास्त अंडीपुंज किंवा अळ्याचा समूह दिसला किंवा 10 प्रादुर्भावग्रस्त झाडावर 5 किंवा त्यापेक्षा जास्त विखुरलेल्या अळ्या दिसल्या तर आपल्याला गृहीत धरायचं आहे की आर्थिक नुकसानाची पातळी ओलांडलेली आहे. सध्या तरी अमेरिकन आणि ठिपक्याची बोंडअळीचं प्रमाण कमी आहे, पण ज्या ठिकाणी गैरबिटी लावल्या जाते तिथे आपल्याला समजावं की 5 ते 10% प्रादुर्भावग्रस्त पात्या अथवा बोंडे समजा नुकसानग्रस्त असतील तर आर्थिक नुकसानाची पातळी ओलांडलेली आहे. ती जे तुडतुडे आहेत ते साधारणतः ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये याचा प्रादुर्भाव जास्त असतो. जसं मध्य ऑक्टोबर लागला तरी याचं प्रमाण प्रादुर्भावाचं प्रमाण हे कमी होऊन जातं. जसं मी सांगितलं की याच्यामध्ये 3-4 श्रेणी असतात. त्याच्यामध्ये जे पहिली श्रेणी आहे तुडतुड्यामध्ये, पहिल्या श्रेणीमध्ये पूर्ण झाड उत्तम असणे, दुसऱ्या श्रेणीमध्ये झाडाच्या खालील भागात काही पाने यांच्या कडा ज्या असतील त्या पिवळसर व पाने वेळीवाकडे होणे, श्रेणी 3 मध्ये झाडाच्या अधिकांश भागामध्ये पाण्याच्या कडा पिवळसर व पाने वेळीवाकडे होणे आणि श्रेणी 4 मध्ये पूर्ण झाडाच्या कडा हा पिवळसर आणि पूर्ण पानेही वेळीवाकडी होतात. मावाचा विचार केला तर श्रेणी 1 मध्ये पूर्ण झाड रोगमुक्त असते. नंतर श्रेणी 2 मध्ये झाडाच्या वरील भागातील काही पाने आकसलेली व द्रोणासारखी असतात आणि श्रेणी 3 मध्ये झाडाच्या वरील भागामध्ये पाने द्रोणासारखी दिसतात आणि श्रेणी 4 मध्ये जे झाड असते ते पूर्ण एक चमकदार बनते आणि त्याच्यावर काळी बुरशी निर्माण होते.
फुलकिडीचा विचार केला तर श्रेणी 1 मध्ये जे झाड श्रेणी प्रादुर्भावग्रस्त झाड हे श्रेणी 1 मध्ये असते आणि श्रेणी 2 मध्ये झाडाच्या मधल्या भागातील पानाच्या खालच्या बाजूस तपकिरी रंगाचे चट्टे दिसतात. श्रेणी 3 मध्ये हलक्या तपकिरी रंगाचे चट्टे रसवाहिनीच्या बाजूने दिसतात आणि श्रेणी 4 मध्ये अत्यंत कोरडे पान किंवा ते पान तांबडे होते. पांढरी माशीचा विचार केला तर ही जी पांढरी माशी आहे त्याचे पिल्ले आणि वयस्क हे पानातून रस शोषण करतात, त्याच्यामुळे पाने कोमजतात व मरूळ होतात आणि तीव्र स्वरूपाचा प्रादुर्भाव झाला तर पाने लालसर व ठिसूळ होऊन वाढतात. आणि पांढरी माशी आपल्या शरीरातून पानावर चिकट पदार्थ बाहेर टाकते, त्याच्यावर काळी बुरशी वाढून झाडाची अन्न तयार करण्याची क्रिया मंदावते, त्याच्यामुळे कपाशीच्या उत्पादनावर बराच परिणाम होतो. साधारणतः या पांढरी माशीचा जो प्रादुर्भाव होतो तो ऑक्टोबर ते नोव्हेंबर महिन्यात जास्त आढळतो आणि या पांढऱ्या माशीला उष्ण आणि दमट वातावरण चांगलं भावते. तर हे जे किडीचे जे आपल्याला निगराणी कशी करायची, कारण की मी सांगितलं आहे की आपल्याला आर्थिक नुकसानाची पातळी ओलांडली आहे की नाही, तर हे आपण शेतामध्ये जाऊन 3 ते 5 दिवसाच्या अंतराने सर्वे करायचा असतो आणि कीटकाची संख्या किंवा जे लक्षण आहेत त्याच्यानुसार आपल्याला बघायचं असतं. आणि जेव्हा केव्हा आर्थिक नुकसानाची पातळी ओलांडली असेल तर आपल्याला कीटकनाशक किंवा अन्य उपायाचा आपल्याला याच्यावर नियंत्रण करण्यासाठी आपल्याला उपाय करायचे आहेत. रँडमली आपल्याला एका एकरातून 20 झाडे तपासायचे आहेत आणि झाडाच्या वरच्या भागाला, मधल्या भागाला आणि खालच्या भागाला जे पानं आहेत त्याची कीटकाची संख्या मोजावी, जेणेकरून आपल्याला आर्थिक नुकसानाची पातळी ओलांडली की नाही हे आपल्याला कळेल. आणि पांढरी माशी आणि तुडतुडेसाठी आपल्याला पिवळे चिकट सापळे सुद्धा वापरायचे आहेत. तर यासाठी आपण गुलाबी बोंडअळीसाठी आपण कामगंधी सापळे एक रिकमेंडेड केले आहेत आणि तुडतुडे आणि पांढरी माशीसाठी पिवळे चिकट सापळे हे 8 प्रति एकर प्रमाणे लावायचे आहे. तर ह्या सगळ्या किडीचं आपल्याला नियंत्रण करायचं आहे. आतापर्यंत जवळपास साधारणतः 15 जून ते 30 जून पर्यंत कापसाची लागवड झालेली आहे. तर साधारणतः आजच्या स्थितीमध्ये जे कपाशीचं पीक आहे साधारणतः 70 ते 90 दिवसापर्यंत झालेलं आहे. पण ज्या शेतकऱ्यांनी उपाय केले नसतील त्यांना गुलाबी बोंडअळीसाठी पेरणीच्या 45 दिवसानंतर पतंगाच्या निगराणीसाठी कामगंध सापळे 2 प्रति एकरी लावायचे आहेत. आणि ज्या ठिकाणी उशिरा पेरणी झाली असेल त्या ठिकाणी तुम्ही निंबोडीचा अर्क किंवा नीम तेल आणि त्याच्यामध्ये सर्फेक्टंट टाकून त्याची फवारणी करायची आहे. त्याला 1 ते 2 फवारणी आपल्याला करता येईल. या काळामध्ये समजा रसशोषक किडी असतील तर त्याच्यासाठी आपल्याला 2 महिनेपर्यंत तरी आपल्याला कीटकनाशक फवारणी करायची गरज नाही. पण अत्यंत आवश्यक असेल तर आपल्याला रसशोषक किडीचा प्रादुर्भाव कमी करायचा असेल तर फ्लोनिकॅमिड किंवा मग डिनोटेफेरान, फ्लोनिकॅमिड हे 4 ग्राम प्रति 10 लिटर पाणी आणि डिनोटेफेरान हे 3 ग्राम प्रति लिटर पाणी याप्रमाणे फवारणी आपल्याला करता येईल. आणि सोबतच पिवळे चिकट सापळे 8 प्रति एकरी हे आपल्याला लावता येईल. तंबाखूचे पानानी खाणारी अळी किंवा मग हिरवी बोंडअळी याची संख्या सध्या तरी बीटी कपाशीवर कमी असेल. समजा जिथे ज्या ठिकाणी जास्त असेल तर त्या ठिकाणी आपल्याला क्लोरॅन्ट्रिनिप्रोल हे 3 मिलीलिटर प्रति 10 लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करता येईल. पेरणीच्या 61 ते 90 दिवसापर्यंत म्हणजे 2 महिने तुमचं पीक ओलांडलेलं आहे, अशा ठिकाणी तुम्हाला गुलाबी बोंडअळीसाठी नियंत्रण करण्यासाठी उपाय करायचे आहेत. तर आपल्याला या काळामध्ये गुलाबीचं हे जे कपाशीचं पीक हे फुलोरा अवस्थेत असेल तर आपल्याला ज्या शेतामध्ये डोमकळ्या दिसतील त्या तोडून नष्ट करायच्या आहेत आणि बोंडे समजा पकडले असतील तर त्या बोंडाचं आपल्याला निरीक्षण करायचं आहे आणि एकरी 20 बोंडे तोडून त्यामध्ये गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव आहे की नाही हे तपासायचं आहे. आणि समजा आर्थिक नुकसानीची पातळी ओलांडली असेल म्हणजे 10% गुलाबी बोंडअळी फुलावर किंवा बोंडावर असेल तर त्यासाठी आपल्याला प्रोफेनोफॉस 30 मिली किंवा इमामेक्टिन बेन्झोएट 5 ग्राम किंवा इंडोक्साकार्ब 10 मिली किंवा क्लोरिपारिफॉस 25 मिली प्रति 10 लिटर पाणी याप्रमाणे आपल्याला फवारणी करता येईल. याच्यामध्ये मी हेक्टरी सुद्धा प्रमाण दिलेलं आहे. या काळामध्ये शोषक किडी सुद्धा असू शकतात, त्यासाठी तुम्हाला मावा तुडतुडीचं प्रमाण जास्त असेल तर फ्लोनिकॅमिड 4 ग्राम प्रति 10 लिटर पाणी किंवा डिनोटेफेरॉन 3 ग्राम प्रति 10 लिटर पाणी किंवा इमिडाक्लोप्रिड 3 मिलीलिटर प्रति 10 लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करता येईल. फुलकिडीचं प्रमाण जास्त असेल तर तुम्हाला स्पिनोटेरम 8.4 मिली प्रति 10 लिटर पाणी किंवा थायोमिथॉक्साम 2 ग्राम प्रति 10 लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करता येईल. ज्या ठिकाणी समजा गैरबिटीमध्ये हिरवी बोंडअळी किंवा ठिपक्याची बोंडअळी असेल त्या ठिकाणी क्लोरॅन्ट्रिनिप्रोल 3 मिलीलिटर प्रति 10 लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करता येईल. पांढरी माशी समजा या काळामध्ये असेल तर तुम्हाला निरीक्षणासाठी चिकट सापळे लावायचे आहेत आणि समजा जास्त पांढरी माशी 6 पांढरी माशी प्रति पान समजा असेल तर डायफेन्थ्युरॉन 12 ग्राम किंवा ॲफिडोपायरोपेन 20 मिलीलिटर किंवा डिनोटोफेरॉन 3 ग्राम प्रति 10 लिटर पाणी किंवा फ्लोनिकॅमिड 4 ग्राम प्रति 10 लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करता येईल. त्यानंतर पीक वाढीची अवस्था म्हणजे पेरणीनंतर 90 ते 120 दिवसापर्यंत या काळामध्ये सुद्धा जे 60 ते 90 दिवसात जे किडी येतात ते सुद्धा यामध्ये येण्याची शक्यता असते. तर गुलाबी बोंडअळीसाठी आपल्याला आपल्या परिसरात समजा उपलब्ध असेल तर अंडी परजीवी टायकोग्रामा बॅक्टरी 60,000 प्रति एकर याप्रमाणे किंवा उपलब्ध नसेल तर आपल्याला कीटकनाशक जसे प्रोफेनोफॉस 30 मिलीलिटर किंवा इमामेक्टिन बेंजोएट 5 ग्राम किंवा क्विनॉलफॉस 20 मिलीलिटर किंवा एंडोक्साकार 5 मिली किंवा क्लोरिपायरिफॉस 25 मिली प्रति 10 लिटर पाणी याप्रमाणे आपल्याला फवारणी करता येईल. पण शेतकऱ्यांनी लक्षात ठेवावे की तुमच्या शेतामध्ये गुलाबी बोंडअळीनी आर्थिक नुकसानाची पातळी ओलांडली आहे की नाही, त्याच्यानंतरच तुम्हाला फवारणी करायची आवश्यकता पडेल. या काळामध्ये तुडतुडे किंवा फुलकिडे सुद्धा असण्याची शक्यता असते. तर याच्यासाठी आपल्याला थायोमिथॉक्सॉम 2 ग्राम प्रति 10 लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करता येईल. फुलकिडेचं प्रमाण जास्त असेल तर स्पिनोटोरम 8.4 मिली किंवा थायोमिथॉक्सॉम 2 ग्राम प्रति 10 लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करता येईल. आणि पांढरी माशी समजा जास्त असेल तर या काळामध्ये आपल्याला स्पायरोबेसिमेन 12 मिलीलिटर किंवा पायरिपॉक्सिफेन 20 मिली प्रति 10 लिटर पाणी याप्रमाणे मिसळून आवश्यकतेनुसार फवारणी करता येईल. हिरवी किंवा ठिपक्याची बोंडअळी ही असू शकते. यासाठी आपल्याला फ्लुबेंडामाइड 3 मिली किंवा इंडॉक्साकार्ब 5 मिली किंवा स्पिनोसॅड 3 मिली प्रति 10 लिटर पाण्यात आवश्यकतेनुसार फवारणी करता येईल. पीक वाढीची अवस्था म्हणजे जवळपास 4 महिन्यानंतरचा काळ म्हणजे पेरणीच्या 120 दिवसानंतर. तर या काळामध्ये मुख्यतः आपल्याला बोंडअळीचं प्रमाण बघावयास मिळेल. तर या काळामध्ये आपण दुसऱ्या ग्रुपमधले कीटकनाशक याची शिफारस केलेली आहे. त्याच्यामध्ये सायपरमेथ्रिन 10% EC 12 milli किंवा सायपरमेथ्रिन 5 मिली प्रति 10 लिटर किंवा लॅमडा सायलोथ्रिन 5% EC 10 milli किंवा डेल्टामेथ्रिन 2.8 EC 10 milli किंवा फेनप्रोपॅथ्रिन 10% EC 20 milli किंवा फेनवलरेट 20% EC 10 milli किंवा अल्फा सायपरमेथ्रिन 10% EC 6 milli प्रति 10 लिटर पाणी याप्रमाणे आपल्याला कोणत्याही एका कीटकनाशकाची फवारणी आलटून पालटून 1 ते 2 फवारणी आपल्याला करता येईल. तर ही आपल्याला आवश्यकतेनुसार फवारणी करायची आहे आणि 180 दिवसानंतर आपलं पीक हे संपुष्टात आणायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला गरज पडल्यास तुमचे शेळ्या किंवा मेंढ्या किंवा मग जनावरे सोडायला टाकावीत, जेणेकरून जे बोंड असतील किडलेले ते त्यांना खाल्ल्या जातील आणि गुलाबी बोंडअळीची जी संख्या आपल्याला कमी करता येईल. तर जेवढे काही कीटकनाशक इथे शिफारस केलेली आहे ती साधारणतः हे ब्लू ट्रँगल किंवा ग्रीन ट्रँगल मध्येच आहेत. तर शेतकऱ्यांना अशी विनंती आहे की त्यांनी निळ्या किंवा हिरव्या ट्रँगल मधलेच कीटकनाशक त्याची निवड करावी आणि जी खूप झालंच तर जास्तीत जास्त आपण येलो ट्रँगल मध्ये जाऊ शकतो. पण शेतकऱ्यांना अशी विनंती आहे की त्यांनी जे रेड ट्रँगल आहे त्याचा उपयोग करू नये. तर ही जी आपण कपाशीवरील कीटकनाशक किंवा जी शिफारस केलेली आहे ती आपण एक पर्यावरणाच्या दृष्टीने एक ज्या रिकमेंडेड आहेत किंवा लेबल क्लेम आहे त्याच्यानुसारच आपण शिफारस केलेली आहे आणि शेतकऱ्यांनी याचा एक योग्य मात्रामध्ये आणि योग्य वेळेवर आणि पावसाची उघडी पाहूनच आपण फवारणी करायची. समजा आपण आज फवारणी केली आणि लगेच पाऊस आला तर त्याचा उपयोग होणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी पावसाचा अंदाज पाहूनच या कीटकनाशकाची फवारणी करावी आणि अशा प्रकारे आपण योग्य प्रकारे कीटकनाशक आणि ज्या अन्य उपाययोजना आहे त्याचा उपयोग करून आपण जी कपाशीवरील किडी आहे त्याचं एकात्मिक व्यवस्थापन करायचं आहे. तर हे शेतकऱ्यांना आपण सांगितलेलं आहे, त्यांनी याचा उपयोग करावा अशी माझ्याकडनं नम्र विनंती. धन्यवाद.
धन्यवाद सर दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. नक्कीच सरांनी दिलेल्या माहितीचा अवलंब जर शेतकऱ्यांनी केला तर त्याचा फायदा त्या सगळ्यांना होणार आहे. तुर्तास आपल्या आजच्या वेबिनार मालिकेत वेळ होते तेच थांबण्याची, पण सरांचे पुन्हा एकदा धन्यवाद की शास्त्रीय संशोधनातून सिद्ध झालेली माहिती इतक्या सोप्या भाषेमध्ये सर आपल्यापर्यंत पोहोचवतात, त्याबद्दल परत एकदा सरांचे आभार मानते. आणि आजचा हा वेबिनार तर आपण पुन्हा भेटूया पुढील वेबिनार.